नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला जर अपचन होणे, गॅस होणे, करपट ढेकर येणे, पोट फुगणे, पोट स्वच्छ न होणे, बद्धकोष्ठतेचा त्रास होणे या समस्या जर होत असतील तर यापासून सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. आपले पचन व्यवस्थित व्हावे यासाठी सर्वात प्रथम म्हणजे पाणी भरपूर प्यावे आणि दुसरे म्हणजे जेवणाच्या अर्धा तास आधी एक ते दीड ग्लास भरून पाणी पिऊन घ्यायचे आहे. यानंतर अर्धा तासाने पोट भरून व्यवस्थित जेवून घ्या आणि जेवत असताना अजिबात पाणी पिऊ नये. यामुळे आपला जो अग्नी आहे तो प्रज्वलित होतो. आपल्या शरीराचे जे पचनक्रियेचे काम आहे हे यामुळे व्यवस्थित होते. परंतु मध्ये जर तुम्ही पाणी पिलात तर हा प्रज्वलित झालेला अग्नी जो आहे हा मंदावतो आणि यामुळे अपचनाच्या समस्या आपल्याला होण्यास सुरुवात होते. व जेवणाच्या अर्ध्या तासानंतर भरपूर पाणी पिऊन घ्या, म्हणजे यामुळे आपल्याला हा त्रास होणार नाही. तसेच जेवणानंतर किमान पाच ते दहा मिनिटे तरी वज्रासनात बसावे, यामुळे देखील पचन व्यवस्थित होते. या आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी वाटतात, परंतु या जर आपण कंटिन्यू केल्या ना तर आपल्याला हे त्रास होणार नाहीत. तर असो, जरी आपल्याला हे त्रास होत असतील तर यासाठी आपल्याला लागणार आहे ओवा. तर ओवा घेऊन साधारण अर्धा चमचा हा भाजून घ्यायचा आहे किंवा तुम्ही एका वेळेस जास्त ओवा भाजून ठेवला ना तरी देखील चालेल, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस हवे आहे त्यावेळेस याचा वापर करता येतो. परंतु मग हे भाजून पूर्णपणे थंड झाले की एका बॉटलमध्ये भरून ठेवा. मग ज्यावेळेस हवे त्यावेळेस फक्त अर्धा चमचा ओवा वापरायचा आहे. हे बघा, याप्रमाणे हा छान भाजला गेला आहे. हे बघा, भाजून घेतलेला जो ओवा आहे हा एका पात्रात टाका. येथे मी काळ्या मिठाची पावडर घरीच तयार करून ठेवली आहे. ही पावडर आपल्याला दोन चुटकी भरून यामध्ये टाकायची आहे व अगदी एक चुटकी भरून यामध्ये आपण हिंग टाकणार आहोत. एक चुटकी हिंग, कुठल्याही कंपनीच्या हिंगचा आपण इथे वापर करू शकतो. आणि आताच आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. अर्धा लिंबूचे रस.
यामुळे कितीही भयंकर आपल्याला जे त्रास होत आहेत अपचनाचे, ते त्रास सहजतेने निघून जातात. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून मिळतो. ज्यावेळेस आपल्याला अपचनाचा त्रास होत असेल ना, त्यावेळेस देखील आपण हे तयार करून लगेच पिऊ शकतो. किंवा जर आपल्याला वारंवार हा त्रास होत असेल तर जेवणाच्या किमान अर्धा तास आधी, म्हणजेच ज्याप्रमाणे मी सांगितले ना की प्रथम आपण पाणी पिऊन घ्यायचे आहे, पाणी पिल्यानंतर मग आपण जेवायचे आहे व जेवणानंतर लगेचच याप्रमाणे हे तयार करून पिऊन घ्या. म्हणजे यापासून आपल्याला पूर्णपणे फायदा होऊन जे त्रास आहेत हे सहजतेने निघून जातील व वारंवार या समस्या होणार देखील नाहीत. आणि हे जितके हवे तितके एका वेळेस तयार करून मग लगेच याचा वापर करायचा आहे. एका वेळेस जास्त तयार करून ठेवू नये, म्हणजे यापासून आपल्याला पूर्णपणे फायदा होतो. आणि एका वेळेस हे तयार झालेले संपूर्ण मिश्रण पिऊन घ्यायचे आहे. जास्त त्रास असेल तर हा उपाय तीन दिवस करा आणि अति जुनाट असेल ना तर कंटिन्यू सात दिवस करायचा आहे. म्हणजे जुनाट शरीरातील घाण देखील निघून जाते. आणि हो, याप्रमाणे जर तुम्हाला खाल्ले जात नसेल ना तर अर्धा ग्लास पाण्यामध्ये देखील तुम्ही हे मिश्रण टाकून ते देखील पिलात तरी देखील चालेल. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.